रायाच्या दिवसाची सुरुवात तर आज मस्तपैकी डान्स करून झाला, कारण शेजारी आरती केला आणि तिथेच डान्स केला. आम्ही आज एकटीनेच आरती केली देवबाप्पाची, कारण रायांच्या बाबाला जायचं होतं बाहेर आणि ह्या दोघांची पण आंघोळ नव्हती झाली. मग घेतलं उरकून आणि नवीन कप आणले होते, ते मुहूर्त नवीन कपाचा झाला होता, कारण सह्याद्रीने फोडला होता. नंतर म्हटलं आपल्याला बनवावं काहीतरी स्पेशल. आणि इथे आलू पराठे करण्यासाठी आलू उकडायला टाकले ना, आलूला मस्तपैकी मोड आली होती. असं वाटलं घरातच झाड उगवतं का काय, पण त्यांना तोडून मी मस्तपैकी कुकरला लावून घेतलं आणि पराठे करणार होते. साईड बाय साईड सह्याद्री आणि रायांसाठी पाणी ठेवलं होतं आंघोळीला. नंतर ना परत मूड चेंज झाला, म्हटलं पराठे वगैरे करूसपर्यंत खूप वेळ जाईल. मग बनवले मस्त सँडविच आणि सँडविच खाऊन बघा राया किती खुश झाला. रायाला असे नवीन नवीन पदार्थ करून दिले ना, तो खूप एन्जॉय करतो. पण इकडे आमची सह्याद्री, तिला खायला नको असतं, काहीही दिलं तरी आम्हाला नकोच असतं. सगळं खाऊन पिऊन झाल्यानंतर दुपारी मस्तपैकी झोपायला दिलं त्यांना दोघांना पण. आणि इकडे राया पण झोपत होता. दुपारी रायांशला बघायला बरेच जण आले होते. जाऊबाई आल्या होत्या, जाऊबाईंच्या शेजारच्या ताई आहेत त्या आल्या होत्या. नंतर म्हटलं भाजीला घेऊन जावं. तिथून बघितलं तर भाजीवाला आमच्या बिल्डिंग खाली होता, पण खाली येऊसपर्यंत तो खूप पुढे निघून गेला. मग सह्याद्रीला घेऊन गेले होते, तिला बसवलं एका ठिकाणी आणि भाजी निवडायला लागली. मस्तपैकी एक मेथी घेतली, टॅमॅटो, अशी 100-150 रुपयाची भाजीच झाली. नंतर घरी आल्यानंतर मस्त मेथी बनवली, मसाले भात म्हणजे थोडासा मुगाची डाळ टाकून भात बनवला. आणि इकडे सह्याद्रीचं बघा, स्वयंपाक करत असताना तिला मध्ये मध्ये यायचंच असतं, ती अशी ओढतच नेत असते, स्वयंपाकच करू देत नाही. इकडे बघा रायांशचं काय चाललंय, मस्त TV बघत बघत घोडा खेळत होता. नंतर ना कसं बसं सह्याद्रीला घेतलं, समजवलं, त्यानंतर ती शांत बसली. नंतर तेवढ्यात आमचे बाबा पण आले. स्वयंपाक वगैरे झाला होता पूर्ण आणि म्हटलं ते पण आले. नंतर आरती करून घेतली. आज रायांशने आरती केली. आरती करताना किती वेळा तरी बडबड करत होता, ही नको ती नको. आरती करूसपर्यंत त्याचा हात गळून आला होता. त्याने बऱ्याचदा आरती मला दिली होती किंवा रायांशच्या बाबांनी घेतली होती, पण त्यांनी पूर्ण केली. इकडे सह्याद्री मस्त टाळ्या वाजवत होती, पण लक्ष तिचं मात्र TVमध्ये होतं, कारण TVमध्ये गाणे लावले होते. आरती झाल्यानंतर मस्त जेवायला घेतलं, भाकरी, मुगाच्या डाळीचा भात आणि मेथीची भाजी. चलो बाय.